तर हा पॅटर्न तुम्ही बघू शकता, जेकॉर्ड सिल्क आहे, याला जेकॉर्ड सिल्क म्हणतो. याची किंमत आहे 13,000. त्याच्यावरती तुम्हाला 40% चक्क ऑफ मिळणार आहे. तर मी तुम्हाला साडी खोलून दाखवते. हे बघा, हे प्युअर सिल्क येणार. हा आहे तो साडीचा जो पदर आहे आणि हे असं डिझायनर ब्लाऊज येणार आणि ऑल ओव्हर साडी जी येईल ती अशी येणार. हे बघा, आणि याच्यावरती ॲक्च्युली ही साडी जी आहे ती पाटली पल्लूमध्ये येणार. हाफ पिंक येणार आणि हाफ ब्ल्यू येणार. हे बघा, एकदम छान आणि वेगळा पॅटर्न आहे आणि याच्यावरती तुम्हाला चक्क 40% ऑफ आहे. तर हा एक कलर आहे ह्यामध्ये आणि पुढचा जो कलर आहे तो व्हाईट कलर आहे, बघू शकता. आता व्हाईट कलर तुम्ही श्रावणाला वगैरे प्रेफर करू शकता आणि याचं जे सिल्क आहे ते एकदम छान आहे, फुगणारं वगैरे अजिबात नाही. हे बघा, तर असा हा व्हाईट कलर आहे. हा आहे तो साडीचा ब्लाऊज पीस येईल आणि हा आहे तो साडीचा पदर येईल. साडी व्हाईट विथ पिंक कॉम्बिनेशन मध्ये आहे. हे बघा, आणि हा असा पिंक येणार. पाटली पल्लू जो पॅटर्न असतो, हाफ वेगळा आणि हाफ वेगळा कलर, तो पॅटर्न आहे आणि याच्यावरती तुम्हाला 40% ऑफ आहे. दोन्हीची प्राइस आहे 13,000, त्याच्यावरती 40% ऑफ आहे. ही ऑफर फक्त 15 ऑगस्ट पर्यंतच लागू होते. सो लवकरात लवकर इंगळे साडी हाऊसला व्हिजिट करा. Thank you.